8 व 8A अशी काढण्यात आली. या संदर्भात काही मान्यवरांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात जो पूर कोल्हापूर, कराड, सांगली या भागात निर्माण झाला, त्या पूरग्रस्तांना मदत करण्याकरता शिवसेनेचा हात पुढे असला पाहिजे या कारणानं आदेशाची आम्ही या ठिकाणी पूर्तता करतोय. माझ्या शिवसेना ऐरोली विभागाच्या वतीनं सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी मदत फेरीचा सुरुवात केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं नागरिक स्वतःहून या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी देत आहे. आपण पाहताय जी जीवनावश्यक वस्तू ची आवश्यकता आहे, आम्हाला काही गावांची यादी या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेली आहे. त्या गावात जाऊन व्यक्तिशः आम्हाला मदत करायची आहे. त्या उद्देशानं या ठिकाणी आम्ही मदत फेरी ही आयोजित केलेली आहे. मदत फेरीमध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं आहे आणि लवकरच म्हणजे येणाऱ्या 16 तारखेच्या आत आमची टीम त्या गावामध्ये जाऊन वैद्यकीय सेवा, त्याचबरोबर या अन्नधान्य आणि म्हणजे किट आम्ही या ठिकाणी बनवणार आहोत. 5 किलो तांदूळ, रवा, मैदा, साखर, टूथपेस्ट आणि टॉवेल्स, नॅपकिन या प्रकारचं एक किट बनवून आम्ही प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला पोहोचेल याची दक्षता आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. याकरता आमचे खासदार राजनजी विचारे, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांनी त्या मार्गदर्शनाखाली आम्ही मार्गक्रमण करणार आहोत.
खरं तर 2 दिवसापूर्वी शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी आमच्या शिवसेना सर्व शिवसेनेला आवाहन केलं होतं की आपण कुठल्याही प्रकारच्या इतर गोष्टीमध्ये लक्ष न घालता खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रावरती जे पुराचं अस्मानी संकट कोसळलेलं आहे आणि तिथल्या आपल्या समाज बांधवांना हात देण्यासाठी जितकी जास्तीत जास्त मदत त्यांच्यापर्यंत पोचली जाईल याची आपण सर्वांनी खबरदारी घ्या. आणि त्याच आवाहनाला अनुषंगून आमच्या ऐरोली विभागातले सर्व पदाधिकारी, आमचे आदरणीय विरोधी पक्षनेते विजयजी चौगले साहेब, जे राज्यमंत्रीपदाचा दर्जा आता ज्यांना प्राप्त झाला आहे, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमचे खासदार राजनजी विचारे, आमचे पालकमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या ऐरोलीतले सर्व आमचे मनोजजी हळदणकर असतील, आमचे राजू पाटील असतील, रवी पाटील असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संयुक्तपणे हे मदत फेरीचं आयोजन केलेलं आहे. गेले 2 दिवस आम्ही याचं सगळं नियोजन करून आज जमा होणारी जी मदत आहे ती पुन्हा एकत्रित करून, जसं आमचे मनोज हळदणकर बोलले त्याप्रकारे आम्ही एक किट बनवणार आहोत. त्या किटमध्ये 5 किलो तांदूळ, 5 किलो आटा, म्हणजे रोज आपल्याला जीवनावश्यक ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीची त्या किटमध्ये आम्ही रचना करणार आहोत. आणि अशा प्रकारचं सर्व किट प्रत्येक त्या पूरग्रस्त भागातल्या कुटुंबाला आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी सुपूर्द करणार आहोत. आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, आपण सर्वांना कल्पना आहे, गेले 7-8 दिवस त्या पुराच्या पाण्यामध्ये प्रत्यक्ष उतरून ते मदत कार्य करतायत. त्यांच्याकडून ज्या प्रकारच्या सूचना येतील, आदेश येतील, त्याप्रमाणे आम्ही सर्व ही मदत त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत.
सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांनी ज्या दिवशी पूरग्रस्त परिस्थिती झाली त्याच दिवशी संपूर्ण शिवसेनेचे खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, नगरसेवक, जिल्हा परिषद, जे काही शासकीय पदाधिकारी असतील त्यांना त्यांचा एक महिन्याचा वेतन आपण पूरग्रस्त लोकांना जाहीर केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक शिवसैनिकाला घरोघरी जाऊन प्रत्येक आपल्या जनतेपर्यंत पोचून आपल्या पूरग्रस्तांची काही मदत करण्याचं आवाहनही आपण शिवसेनेतर्फे आपण केलेलं आहे.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, तसेच आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार राजन विचारे साहेब, विजय चौगुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही शिवसेनेच्या माध्यमातून ऐरोली विभागामध्ये मदत फेरीचं आयोजन केलेलं आहे. आपण पाहत असाल की आपल्या पश्चिम महाराष्ट्र आणि आदी भागामध्ये अत्यंत पूरस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि अशा स्थितीमध्ये शिवसैनिक हा कधीच मागे नसतो. पक्षाचा आदेश आला तशा पद्धतीने ऐरोली विभागातील सर्व शिवसैनिक आज मदत फेरीचं या आयोजन करण्यानिमित्त या ठिकाणी मदत फेरीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जो प्रतिसाद ऐरोलीकरांना आम्हाला भेटलेला आहे, आम्ही समस्त ऐरोलीकरांचं या ठिकाणी या माध्यमातून आम्ही आभार मानतो. आता या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या पूरची स्थिती ज्या ठिकाणी हे होईल, नियमित होईल, त्या ठिकाणी आम्हाला जसं पक्ष आदेश आमच्या पालकमंत्री साहेब, खासदार साहेबांकडनं आम्हाला प्राप्त होते, आम्ही एखादं गाव असं दत्तक घेणार, त्या ठिकाणी जे काय जीवनावश्यक सामग्री आहे या ठिकाणी जमा झालेली आहे, आम्ही प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. बऱ्याचशा आमच्या ज्या काय सूचना आम्हाला शिवसैनिकांकडनं प्राप्त झालेल्या आहे आणि आदेश आमच्या नेत्यांकडनं प्राप्त झालेले आहे, त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत केली जाईल.
महाराष्ट्रातील आपले बांधव आपदग्रस्त परिस्थितीत संकट असतील तेव्हा त्यांना त्यामधून बाहेर काढण्यासाठी तसेच पुन्हा उभे राहण्याचे बळ देण्यासाठी शिवसेना पक्षाच्या महिला वर्गही पुढे सरसवला असून एक मदतीचा हात म्हणून त्यांनी देखील या मदत फेरीत सहभाग घेत स्थानिक दुकानदारांकडून आर्थिक स्वरूपाची मदत स्वीकारली आहे. या संदर्भात शिवसेनेच्या काही महिला कार्यकर्त्यांनी माहिती देताना सांगितले.
ऐरोलीतले सगळ्या महिला आणि आमचे शिवसैनिक सगळे एकत्र येऊन आम्ही सकाळपासूनच मदत फेरीसाठी जी जी काही मदत असेल, पैशाच्या स्वरूपात आहे, धान्य आहे, चादर वगैरे, कपडे बिपडे, तर सर्व आम्ही गोळा करून ही आम्ही एकत्र करून हे 3 दिवस आम्ही हे उपक्रम आयोजित करणार आणि 15 तारखेला नेऊन तिकडे आम्ही ती पोच करणार. तर अशा प्रकारे आणि इतका सुंदर प्रतिसाद आहेत आमच्या सर्व पाहिले तर महिला भगिनी अगदी सकाळपासून कामाला लागलेल्या आहेत, तसेच आमचे शिवसैनिक आहेत, तर सर्वांनी मिळून आम्ही भरघोस अशी केलेली आहे. आमची वैयक्तिक परीने आपल्या 2000 किलोचे तांदूळ आणि इतर आर्थिक मदत केलेली आहे चौगुले साहेबांनी आणि इतर सर्व शिवसैनिक आणि आमच्या सगळ्या रणरागिणी या सगळ्यांनी आपापल्या परीने मदत करतायत. आणि आम्ही आमचे जो आम्हाला जो आदेश दिला आहे त्या आदेशाचं पालन करण्यासाठी म्हणा किंवा आम्हाला जी परिस्थिती आपण पाहिली पूरग्रस्तांची, आज सांगली आहे, सातारा आहे, कोल्हापूर, कोकण सर्व विभागामध्ये हाहाकार माजलेला आहे आणि त्यांना आपली गरज आहे. आज कोल्हापूर आणि सातारा यांनी नेहमी सर्वांना मदत केली आहे, पण आज त्यांना गरज आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं आहे की आपल्या आपल्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी मदत आपण नेऊन त्यांना पोचवायची आहे. आणि तसेच आम्ही आवाहन करतोय इथल्या सर्व आमच्या ऐरोलीकरांना आणि पूर्ण नवी मुंबईला की त्यांनी अशीच मदत करून आपल्या ज्यांना पूरग्रस्त झालेले आहे त्यांना मदत करावी.